मोठ्या बाई, मोठ्या बाई, ती इंदी लय शानी झालीये. अहो त्या कुरकुंब्याचं चॅलेंज तिने स्वीकारलं की आता.
कसलं चॅलेंज? या असलं वरवरचं बोलू नको, काहीतरी इसकटून सांग.
अहो मोठ्या बाई, त्या पुंडलिक कुरकुंब्यांनी आपल्या मंदिराबाहेरच्या त्या बोर्डावर लिहिलेलं, मी तुला आव्हान करतो. तर या इंदीने तिथं जाऊन लिहिलंय, मी तुझं आव्हान स्वीकारते म्हणून.
काय?
होय.
वा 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 वा, इंदिरा आयुष्यात पहिल्यांदा चांगलं काम केलंय.
काय?
हा अगं मंदबुद्धे, इंद्रायणीच्या आवाजामध्ये आत्मा आहे, तिच्या शब्दात परमात्मा आहे. एकदा का तिनं चॅलेंज स्वीकारलं ना तर ते काम ती फत्ते करणारच, ती जिंकणार पा. म्हणजे काय आहे का आदोक्षाचे ना आदोक्षकडे त्याची त्याची गादी राहील.
मोठ्या बाई, इथं इंदीचं उदो उदो होणार आहे. आणि आजचं ठीक आहे हो, उद्या जर दुसरं कोणी येऊन हाच प्रश्न विचारला काय करणार आहे आपण?
बरोबर करिश्मा देवी बरोबर बोलते.
तेव्हा तर तेव्हा बघू, आता नको. आधी त्या कुरकुंब्याचं पाहिलं पाहिजे. जावई बापू, तुम्हाला काय सांगितलं होतं? हा माणूस कुठनं आलाय, कसा आलाय, कोणी पाठवलंय, सगळी इन्फॉर्मेशन घेऊन या म्हणून. आणि
सासूबाई तुम्हाला काय सांगू, विंजे सरकारांनी सगळी यंत्रणा लावली त्यांच्या माग, पण तो टिकोजीराव, अहो त्याचा कुठं काहीच पत्ता नाही.
काय सांगता?
जावई बापू तुमचं कसं असतं सांगू का? फुग्यासारखं आहे, फोडला ना का आवाज जोरात येतो, पण आतमध्ये नुसती हवा आहे. तुम्हाला एखादं काम सांगायचं म्हणजे पुण्यामध्ये सावली शोधण्यासारखं.
अगदी खरं बोललात मोठ्या बाई तुम्ही. दाजी तुम्ही म्हणजे ना एक
करिश्मा देवी जास्त बोलताय ना तुम्ही, जास्त बोललात ना तर
तर नाही तर काय? नाही म्हणजे अहो इथं प्रश्न आहे आपल्या अधोक्षज महाराजांची गादी रिस्क मध्ये, पण तुमचं काय?
काय
अहो आम्ही काहीतरी झेंडे तरी काढतोय, तुम्ही पण डोकं लावा ना काहीतरी.
ओ काय भांडताय उंदरा मांजरासारखे? हा ए अक्कल, त्या अधोक्षची गादी गेली ना तर मला मंदिरासमोर आत्मदहन करावं लागल.
हो हो सासूबाई असं काय बोलताय तुम्ही? तुम्ही जर गेलात तर तुमच्या माघारी आमचं काय होणार, बरोबर ना? अहो आधारस्तंभ आहात तुम्ही आमचे.
अगदी बरोबर बोलताय ताजी. मोठे बाई
हे असल्या कोरड्या मायानं काय होणार आहे? हा काहीतरी विचार करा, काम करा काहीतरी.
हम्म <laughs> सांगतो सांगतो सासूबाई, कसं असतं ना की ज्याच्या घरात कंदील नसतो तोच चंद्राला दोष देतो.
<laughs> म्हणजे येड लागलं का काय तुम्हाला?
<laughs> वेडणे लागले सासूबाई, आम्हाला तरकीब सुचली. कसं आहे, प्रत्येक माणसाचा ना कुठला ना कुठला वीक पॉईंट असतोच.
म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला?
Vitamin M.
M
<laughs> मनी राम करी काम सासूबाई, पैसा फेकून तमाशा देखो.
हो, वा दाजी, अहो तुमचं डोकं म्हणजे ना पीएचडी एकदम भारी.
जावई बापू, कधी कधी ना तुम्हाला जावई करून घेतलंय याचा मला अभिमानच वाटतो <laughs> कधी कधी. मग आता काय नुसतं बसून राहणार का इथं?
हा आता आम्ही जातो आणि त्या कुरकुंबे महाराजासोबत आपली मीटिंग फिक्स करून येतो.
हा <laughs>
बरोबर <laughs> जातो, लागतो कामाला.
जा जा जा.
करिश्मे, कधी कधी ना आमच्या जावई बापूंना चटकन कळतात गोष्टी, तुला कळतच नाही, काहीच कळत नाही तुला.
नाही, मी, मी पण काम करते हा, जाते मी.
यम <laughs> vitamin M.